चव्हाण यांचा सन्मान या ठिकाणी सुदर्शन बापू तळेकर यांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. सन्माननीय व्याख्याता श्री देवा चव्हाण बार्शी यांचा जो सन्मान आहे तो सन्मान या ठिकाणी सन्माननीय बापूंच्या शुभहस्ते ठिकाणी संपन्न होत आहे. त्याचबरोबर आपल्या केम नगरीचं प्रसिद्ध हळदी कुंकू देऊन त्यांचा या ठिकाणी जो सन्मान आहे तो सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहे. त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमासाठी दुसरे व्याख्याता म्हणून लाभलेले प्राध्यापक doctor Mahesh Nikat, global science institute Karmala यांनीही आजपर्यंत अनेक व्याख्यानाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये आणि समाजामध्ये जागृती निर्माण करण्याचं काम केलं आहे. असे प्राध्यापक doctor Mahesh Nikat, global science institute Karmala यांचाही सन्मान सन्माननीय बापूंनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. प्राध्यापक डॉक्टर महेश निकत यांचाही सन्मान सन्माननीय बापूंनी करावा. त्याचबरोबर सर्व व्यासपीठावरील मान्यवरांनी ही त्यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान जो आहे तो सन्मान करावा अशी मी त्यांना विनंती करतो. खरोखर विद्यार्थी मित्रांनो, ग्रामीण भागातील विद्यार्थी आज आपण जर बघितलं तर सर्व क्षेत्रामध्ये आज उंच भरारी घेत आहे. अगदी आपण बघितलं तर कुठलंही सायन्स कॉलेज घ्या, आर्ट्स कॉलेज घ्या, कॉमर्स कॉलेज घ्या किंवा मोठमोठ्या शहरामधल्या मुलां आणि मुलींबरोबर आज ग्रामीण भागातील सुद्धा विद्यार्थी जे असू द्या, नीट असू द्या किंवा सीईटी असू द्या, अशा सर्व परीक्षेला सामोरं जात असताना मनामध्ये कोणत्याही प्रकारची भीती न बाळगता या सर्व स्पर्धात्मक परीक्षेला सामोरं जातात आणि उज्ज्वल असं यश संपादन करून आपल्या गावाचं, आपल्या शाळेचं जे नाव असतं ते उज्ज्वल करत असतात. आणि याच्या पाठीमागं ज्या पद्धतीनं प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षकांची प्रेरणा असते, तशीच प्रेरणा जे काही प्रमुख समाजामध्ये आपल्या मधुर वाणीनं समाजामध्ये जागृती करत असतात, असे काही व्याख्याते असतात, त्यांच्या व्याख्यात्याच्या वाणीतून सुद्धा समाजामध्ये होत असते. असे आजचे आपले प्रमुख दुसरे व्याख्याता प्राध्यापक doctor Mahesh Nikat, global science institute Karmala यांचाही सन्मान या ठिकाणी सन्माननीय बापू यांच्या शुभहस्ते ठिकाणी संपन्न होत आहे.
त्याचबरोबर आज विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्वजण एकत्र आलो, एकत्र आणण्याचं काम ज्यांनी केलं असे आपल्या गावचं युवा नेतृत्व, सर्वांचं लाडकं विघ्नहर्ता सामाजिक बहुउद्देशीय संस्था केमचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय सागरराज तळेकर यांचाही सन्मान या ठिकाणी बापूंनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. त्यांचा वाढदिवस आहे, आपल्या सर्वांच्या वतीनंही सागरराज तळेकर यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. त्यांच्या वाढदिवसानिमित्तच हा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे, हे आपल्या लक्षात असावं. एक युवा नेतृत्व कसं असावं, सर्वांना सामावून घेणार, युवकांच्या समस्या एखाद्या युवकालाच माहित असतात आणि त्या दृष्टीनं त्यांनी असा काही एक नवीन दृष्टिकोन ठेवला की इतर ठिकाणी खर्च करण्यापेक्षा आपण जर समजा हा खर्च विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कार्यासाठी केला, जर आपल्या पैशातून किंवा आपल्या संघर्षातून एखाद्या विद्यार्थ्याला जर समजा एखादं शैक्षणिक साहित्य आपण दिलं आणि त्या शैक्षणिक साहित्याचा जर वापर त्या विद्यार्थ्याच्या जीवनामध्ये होत असेल, असा उदात्त हेतू ठेवून सागरराज तळेकर यांनी या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि आता दहाव्या आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी शालेय साहित्य वाटप हा जो काही कार्यक्रम आहे तो कार्यक्रम सुद्धा त्यांनी या ठिकाणी ठेवलेला आहे. खरोखर मनापासून त्यांचा आपण या ठिकाणी आभारी आहोत. खरोखर त्यांचा अतिशय सामाजिक आणि स्तुत्य अशा प्रकारचा हा उपक्रम आहे. आपण पाहिला असेल गेल्या दोन वर्षामध्ये त्यांनी अशाच प्रकारचा दहावीच्या मुलांसाठी टॅलेंट सर्च परीक्षेचं आयोजन करून विद्यार्थ्यांमध्ये जी परीक्षेची भीती आहे ती भीती दूर करण्यात त्यांनी प्रयत्न केलेला होता. असे आपल्या सर्वांचं लाडकं युवा नेतृत्व अध्यक्ष सागरराज तळेकर यांचाही सन्मान आदरणीय बापू यांच्या शुभहस्ते ठिकाणी संपन्न होत आहे. पुनश्च एकदा सागरराज तळेकर यांना वाढदिवसानिमित्त आपल्या सर्वांच्या वतीनं वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
केम गावातील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना इंग्रजी विषयाची जी काही भीती आहे ती दूर करण्यासाठी ज्यांनी अहोरात्र प्रयत्न केले असे सुयश कोचिंग क्लासेसचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय वसंत तळेकर सर यांचा जो सन्मान आहे तो सन्मान आदरणीय काळे सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. सन्माननीय वसंत तळेकर सर यांचा जो सन्मान आहे तो सन्मान या ठिकाणी नूतन माध्यमिक विद्यालय केम प्रशासन अधिकारी म्हणून उत्कृष्ट असं काम पाहणारे प्राध्यापक विष्णू काळे सर यांच्या शुभहस्ते या ठिकाणी सुयश कोचिंग कोचिंग क्लासेस केम संस्थापक अध्यक्ष सन्माननीय वसंत तळेकर सर यांचा या ठिकाणी सन्मान प्राध्यापक काळे सर यांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. संस्थापक अध्यक्ष सुयश क्लासेस केम यांचा सन्मान या ठिकाणी प्राध्यापक विष्णू काळे सर यांच्या शुभहस्ते संपन्न होत आहे.
सर, इकडे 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 तिकडं नको.
त्याचबरोबर श्री महेश तळेकर सर, चेअरमन महात्मा फुले शिक्षण प्रसारक मंडळ केम यांचाही सन्मान या ठिकाणी पाटील सर यांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. पाटील सर यांनी यांचा सन्मान करा. त्याचबरोबर श्री महेश तळेकर सर, चेअरमन महात्मा फुले शिक्षण संस्था केम यांचा सन्मान या ठिकाणी पाटील सर यांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. सन्माननीय महेश तळेकर सर, चेअरमन महात्मा फुले शिक्षण संस्था केम यांचा सन्मान या ठिकाणी नूतन माध्यमिक विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षक पाटील सर यांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. त्याचबरोबर प्राचार्य श्री माधव बेले, उत्तरेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय केम यांचा सन्मान नूतन माध्यमिक विद्यालयातील ज्युनियर प्राध्यापक सलगर सर यांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. प्राचार्य बेले सर, श्री उत्तरेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय केम यांचा सन्मान या ठिकाणी सलगर सर यांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. श्री उत्तरेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय केमचे सन्माननीय प्राचार्य श्री माधव बेले सर यांचा सन्मान या ठिकाणी सलगर सर यांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे.
त्याचबरोबर आपल्या केम नगरीचे आणि संपूर्ण महाराष्ट्राला ज्यांची गोरक्षक म्हणून ओळख आहे असे आपल्या सर्वांचं लाडकं आयुर्वेदामध्ये आणि नैसर्गिक शेती कशी करावी याची सर्व शेतकरी बांधवांना माहिती देणारे असे आपले परमेश्वर बाप्पा तळेकर यांचाही सन्मान या ठिकाणी शेंडगे सर यांच्या शुभहस्ते संपन्न होत आहे.
हाय असं धरायचं. शूटिंग जरा हम्म? नाही नाही, एकच एक जण मोबाईल धरा असं इथं, हलवू नको.
त्यांनी तो करावा अशी मी त्यांना विनंती करतो. गोरक्षक सन्माननीय परमेश्वर बाप्पा तळेकर यांचा सन्मान या ठिकाणी शेंडगे सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
नाही, ह्याच्यात घ्यायचं रे, हलवू नको.
त्याचबरोबर शारदाताई गोविंदराव पवार माध्यमिक विद्यालय केमचे ज्येष्ठ शिक्षक ढवळे सर यांचाही सन्मान या ठिकाणी परदेशी सर यांच्या शुभहस्ते संपन्न होत आहे. त्याचबरोबर शारदाई गोविंदराव पवार विद्यालय केमचे ज्येष्ठ शिक्षक सन्माननीय माने सर यांचाही सन्मान या ठिकाणी परदेशी सर यांच्या शुभहस्ते संपन्न होत आहे. सन्माननीय माने सर यांनी सत्काराचा स्वीकार करायचा आहे. शारदाई गोविंदराव पवार विद्यालय केम ज्येष्ठ शिक्षक माने सर यांचाही सन्मान या ठिकाणी परदेशी सर यांच्या शुभहस्ते संपन्न होत आहे. सन्माननीय ढवळे सर यांचाही सन्मान या ठिकाणी होत आहे. त्याचबरोबर सन्माननीय गायकवाड सर यांचाही सन्मान या ठिकाणी सलगर सर यांच्या शुभहस्ते संपन्न होत आहे.
तुमच्यातलं घेतो परत मी सगळं, तुमच्यातलं घेतो फोटो फोटो सगळं, मी नाही काढत.
सन्माननीय गायकवाड सर यांचाही सन्मान या ठिकाणी सलगर सर यांच्या शुभहस्ते संपन्न होत आहे. सन्माननीय माने सर शारदाई गोविंदराव पवार माध्यमिक विद्यालय केम ज्येष्ठ शिक्षक माने सर यांचाही सन्मान या ठिकाणी परदेशी सर यांच्या शुभहस्ते ठिकाणी संपन्न होत आहे. सन्माननीय माने सर यांचा सन्मान या ठिकाणी नूतन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील शिक्षक परदेशी सर यांच्या शुभहस्ते ठिकाणी संपन्न होत आहे. त्याचबरोबर सन्माननीय गायकवाड सर यांचाही सन्मान या ठिकाणी त्याचबरोबर प्राध्यापक मच्छिंद्र नांगरे सर यांचा सन्मान सन्माननीय डगे सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र नांगरे सर यांचा सन्मान या ठिकाणी गायकवाड सर यांचा सन्मान या ठिकाणी डगे सर यांच्या शुभहस्ते संपन्न होत आहे. त्याचबरोबर प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र नांगरे सर यांचाही सन्मान या ठिकाणी डगे सर यांच्या शुभहस्ते संपन्न होत आहे. त्याचबरोबर आपल्या नूतन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या प्राचार्या सो दीपालीताई ताकमोगे मॅडम यांचाही सन्मान आपल्या नूतन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील शिक्षिका सो केदार मॅडम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. सन्माननीय गायकवाड सर यांचा सन्मान या ठिकाणी डगे सर यांच्या शुभहस्ते संपन्न होत आहे. त्याचबरोबर प्राध्यापक मच्छिंद्र नांगरे सर यांचाही सन्मान या ठिकाणी डगे सर यांच्या शुभहस्ते संपन्न होत आहे, त्यांनी तो करावा अशी मी त्यांना विनंती करतो. प्राध्यापक मच्छिंद्र नांगरे सर, श्री उत्तरेश्वर उच्च माध्यमिक विद्यालय केम, लेखक व्याख्याता अशी त्यांची ख्याती असणारे आमचे ज्येष्ठ मित्र प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र नांगरे सर यांचाही सन्मान या ठिकाणी परदेशी सर यांच्या शुभहस्ते संपन्न होत आहे. त्याचबरोबर नूतन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय केमच्या प्राचार्या सौ दीपालीताई ताकमोगे मॅडम यांचा सन्मान या ठिकाणी केदार मॅडम यांच्या शुभहस्ते संपन्न होत आहे, त्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे. आदरणीय प्राचार्य सौ दीपालीताई ताकमोगे. त्याचबरोबर Vyavahare sir, Gite sir, Kumbhar sir, Bansode sir, Randhave sir यांनी व्यासपीठावरती येऊन एक प्राथमिक स्वरूपामध्ये आपला सत्काराचा स्वीकार करायचा आहे. नूतन माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाच्या वतीनं तुमचा या ठिकाणी छोटेखानी सत्कार होत आहे. कृपया वेळ झालेला आहे, लवकर येऊन आपल्या सत्काराचा या ठिकाणी स्वीकार करायचा आहे. या ठिकाणी सन्माननीय प्राचार्य सौ दीपालीताई ताकमोगे मॅडम यांचा सन्मान या ठिकाणी केदार मॅडम यांच्या शुभहस्ते होत आहे. सन्माननीय केदार मॅडम यांचाही सन्मान या ठिकाणी प्राचार्य सो दीपालीताई ताकमोगे मॅडम यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो. सन्माननीय या सर.
सन्माननीय ज्युनियर कॉलेजचे प्राध्यापक बनसोडे सर यांचाही सन्मान या ठिकाणी सलगर सर यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. त्याचबरोबर श्री उत्तरेश्वर माध्यमिक विद्यालयाचे इंग्रजी विषयाचे तज्ज्ञ अध्यापक कुंभार सर यांचाही सन्मान या ठिकाणी परदेशी सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. शेंडगे सर यांनीही या ठिकाणी रणधीर सर यांचा सन्मान करायचा आहे. ढगे सर यांनीही या ठिकाणी गीते सर यांचा सन्मान करायचा आहे. सन्माननीय कुंभार सर यांचा सन्मान या ठिकाणी सलगर सर यांच्या शुभ हस्ते होत आहे. सन्माननीय शेंडगे सर यांनी रणधीर सर प्राध्यापक रणधीर सर यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. सन्माननीय गीते सर यांचा सन्मान या ठिकाणी ढगे सर ढगे सर यांनी करायचा आहे. सन्माननीय ढगे सर यांचा सन्मान या ठिकाणी परदेशी सर यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. प्राध्यापक रणधीर सर श्री उत्तरेश्वर ज्युनियर कॉलेजचे प्राध्यापक यांचा सन्मान या ठिकाणी शेंडगे सर यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. प्राध्यापक व्यवहारे सर यांचाही सन्मान या ठिकाणी ढगे सर यांनी करायचा आहे.
आणि आज तर आमच्याकडे कॉमेडी
ओके.
खाली दाबलं का खाली
हम्म.
इंग्रजी विषयाचे
हा हा व्हिडिओ चालू असतो होय.
शिक्षक व्यवहारे सर यांचाही सन्मान या ठिकाणी ढगे सर यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे.
व्हिडिओ बंद होत नाही ना?
त्याचबरोबर आजच्या सर्व कार्यक्रमाचं ज्यांनी यशस्वीरित्या नियोजन केलेलं आहे असे आपल्या नूतन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्रशासन अधिकारी म्हणून काम पाहणारे प्राध्यापक विष्णू तळेकर सर यांचा सन्मान विष्णू काळे सर यांचा सन्मान या ठिकाणी महेश सर महेश सर यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो. प्राध्यापक विष्णू काळे सर यांचा सन्मान या ठिकाणी सन्माननीय महेश तळेकर सर यांनी करायचा आहे. त्याचबरोबर प्राध्यापक शंकर ढगे सर यांचा सन्मान या ठिकाणी वसंत तळेकर सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर प्राध्यापक शंकर ढगे सर नूतन उच्च माध्यमिक विद्यालयातील प्राध्यापक यांचा सन्मान या ठिकाणी वसंत तळेकर सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
ओके.
सुयश क्लासेस केमचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय वसंत तळेकर सर यांच्या हस्ते या ठिकाणी प्राध्यापक ढगे सर यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहे. त्याचबरोबर प्राध्यापक डॉक्टर नांगरे सर लिखित बापूजी यांच्या जीवनावरील आधारित पुस्तक या ठिकाणी विद्यालयाचे प्राचार्य बेले सर यांनी प्राध्यापक देवा चव्हाण यांना भेट देण्यात येत आहे. प्राध्यापक देवा चव्हाण यांनी या प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र नांगरे सर या लिखित पुस्तकाचा स्वीकार करायचा आहे.
वाघमारे सरांचा सत्कार श्री शेडगे सरांनी करावा असे मी नम्र विनंती करतो.
बोलायचं. बाबा हसले.